नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा. पार्वती घरात कुठेच दिसत नाही म्हणून जानकी खूप टेन्शनमध्ये येते आणि तिला शोधत असते. ती धावतच येते, म्हणते, गुरवदादा पार्वती आई कुठे? तो म्हणतो, मगाशीच बाहेर गेल्या की त्या. जानकी म्हणते, बाहेर? तेवढ्यात ऋषिकेश येतो, म्हणतो काय झालं? जानकी म्हणते, ऋषिकेश पार्वती आई कुठेच सापडत नाहीये. ऋषिकेश म्हणतो, एक काम कर, तू या बाजूला शोध, मी इकडे बघतो. जानकी रस्त्यावर शोधत असते, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना विचारते. मग ती एका मंदिरात जाते, म्हणते, गुरुजी मी एका बाईला शोधते ज्यांनी गुलाबी रंगाची साडी नेसली, साधारण एक साठच्या आसपास असतील. गुरुजी म्हणतात, अशा एक बाई आतमध्ये आहेत. जानकी मंदिरात जाते, बघते तर लता तिच्यासमोर हात जोडते. इकडे सारंग ऐश्वर्याला म्हणतो, त्या बाईने खरं सांगितलं तर काय होईल आपलं? शेवट जवळ आलाय आपला ऐश्वर्या. एवढा या ऐकून ऐश्वर्या चांगलीच टेन्शनमध्ये येते. असा होता प्रोमो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.